बुरखा आमच्या धर्माचा विषय असून तो घालूनच आम्ही परीक्षा देणार असं मुस्लिम विद्यार्थिनींकडून मंत्री नितेश राणेंना ओपन चॅलेंज देण्यात आलंय. तसेच शिक्षण मंत्र्यांनी देखील राणेंना सुनावलंय. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेत बुरखा घालून परीक्षा देण्यास परवानगी नाकारण्यात यावी अशी मागणी नितेश राणे यांनी शिक्षण मंत्र्यांकडे केली. त्यांच्या या मागणीनंतर मुस्लिम विद्यार्थिनींनी राणे यांना ओपन चॅलेंज दिलंय. नाशिकच्या नांदगाव येथील एच आर हायस्कूलच्या इयत्ता दहावीच्या मुस्लिम विद्यार्थिनींनी राणेंना आव्हान दिलंय. बुरखा हा आमच्या धर्माचा विषय आहे, आस्थेचा विषय आहे, त्यामुळे आम्ही बुरखा घालूनच परीक्षा देणार असं म्हणत राणे मुद्दाम एका विशिष्ट समाजाला टार्गेट करतायत असा गंभीर आरोप या विद्यार्थिनींनी केलाय. तसेच आम्ही शिक्षण मंत्र्यांना विनंती करतो की असं वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी या विद्यार्थिनींनी शालेय राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे केली आहे. तसेच शासनाने शिक्षणावर भर दिला पाहिजे. ड्रेसवर, हिजाबवर आणि बुरख्यावर जोर देऊन काही होणार नाहीये. ज्यांना कॉपी करायची ते कसंही कॉपी करतील. भारतात सर्व धर्म समभाव आहे, सर्वांना समान अधिकार आहे. त्यामुळे आम्ही ज्या कपड्यात कम्फर्टेबल आहे त्याच कपड्यांमध्ये आम्ही परीक्षा देऊ शकतो असं म्हणत भिवंडीतील मुलींनी देखील नितेश राणे यांच्या या मागणीला विरोध दर्शवलाय. तर दुसरीकडे कोणी विद्यार्थी कॉपी करणार नाही याची शिक्षण विभाग काळजी घेत आहे. बुरखा घातलेला असू दे किंवा विना बुरखा घातलेला असू दे, कोणीच कॉपी करणार नाही अशी प्रतिक्रिया शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. त्यामुळे बुरखा बंदीच्या मागणीवर नितेश राणे हे एकाकी पडलेत. Bureau report, news today twenty four.